नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आज आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा तेरावा भाग आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. चला आता आपण बघूया तेराव्या भागामध्ये काय लिहिलं आहे. तेरावा भाग, शाक्य संघात प्रवेश. शाक्याचा एक संघ होता. वयाची वीस वर्ष झाल्यावर प्रत्येक शाक्य तरुणाला संघाची दीक्षा घ्यावी लागत असे व संघाचे सभासद व्हावे लागे. सिद्धार्थ गौतमाला वीस वर्ष पूर्ण झाली होती. संघाची दीक्षा घेऊन त्याचे सभासद होण्यास ते योग्य असे वय होते. शाक्याचे एक सभागृह होते, त्याला ते संघागार म्हणत. ते कपिलवस्तू नगरात होते. संघाच्या सभाही ह्याच संथागारात होत असत. सिद्धार्थला शाक्य संघाची दीक्षा देण्याच्या हेतूने शुद्धोदनाने शाक्याच्या पुरोहिताला संघाची सभा बोलावण्यास सांगितले. त्यानुसार कपिलवस्तू येथील शाक्याच्या संघागारात संघाची सभा झाली. सिद्धार्थला संघाचे सभासद करून घ्यावे म्हणून पुरोहिताने संघाच्या सभेत ठराव मांडला. तेव्हा शाक्याचा सेनापती आपल्या जागेवरून उठून उभा राहिला. संघाला उद्देशून त्याने पुढीलप्रमाणे भाषण केले. शाक्य वंशातील शुद्धोदनाच्या कुळात जन्मलेला सिद्धार्थ गौतम संघाचा सभासद होऊ इच्छितो. त्याचे वय वीस वर्षाचे असून ते सर्व दृष्टीने या संघाचा सदस्य होण्यास पात्र आहे. म्हणून त्याला या संघाचा सदस्य करून घ्यावे, असे मी सुचवितो. माझी अशी प्रार्थना आहे की या प्रस्तावाच्या विरुद्ध असणाऱ्यांनी आपले मत व्यक्त करावे. या सूचनेविरुद्ध कोणीही बोलले नाही. सेनापती पुन्हा म्हणाला, मी दुसऱ्यांदा सांगतो की जे कोणी या ठरावाच्या विरुद्ध असतील त्यांनी बोलावे. ठरावाविरुद्ध बोलण्यास कोणीही उभे राहिले नाही. सेनापतीने पुन्हा म्हटले, मी तिसऱ्यांदा सांगतो की जे कोणी या ठरावाविरुद्ध असतील त्यांनी बोलावे. तिसऱ्या वेळी सुद्धा कोणीही ठरावाविरुद्ध बोलले नाही. शाक्यांचा असा नियम होता की एखाद्या ठरावाशिवाय ठरावाशिवाय त्यांच्या संघात कोणतीही चर्चा होऊ शकत नव्हती व कोणताही ठराव तीन वेळा संमत झाल्याखेरीज तो संमत झाला असे जाहीर करता येत नव्हते. सेनापतीने मांडलेला ठराव तिन्ही वेळा बिनविरोध संमत झाल्यामुळे सिद्धार्थाचा शाक्य संघात अंतर्भाव करून तो संघाचा सदस्य झाल्याचे जाहीर करण्यात आले. तदनंतर शाक्यांचा पुरोहित उभा राहिला व त्याने सिद्धार्थाला आपल्या जागी उभे राहावयास सांगितले. सिद्धार्थाला उद्देशून तो म्हणाला, तुला सभासद करून घेऊन संघाने तुझा बहुमान केला हे तू मानतोस ना? होय महाराजा, सिद्धार्थ उत्तरला. संघाच्या सभासदत्वाची बंधने तुला ठाऊक आहेत काय? नाही महाराजा, पण ते जाणून घेण्यास मी सुखी होईन. सिद्धार्थ म्हणाला. पुरोहिताने म्हटले, प्रथम तुला मी संघाच्या सभासदाचे कर्तव्य काय आहे ते सांगतो. असे म्हणून तो पुरोहित त्याला संघाचे सभासदाचे एक एक कर्तव्य सांगू लागला. तू संघाच्या हितसंबंधांचे संरक्षण तन, मन, धन धनपूर्वक केले पाहिजे. संघाच्या सभांमधून तू कोणतीही गैरहजर राहता कामा नये. कोणत्याही शाक्याच्या वर्तमानात तुला दिसून दिसून येणारे दोष तू कोणत्याही प्रकारची भीती किंवा भीड न बाळगता उघडपणे बोलून दाखवले पाहिजे. तुझ्यावर कोणीही दोषारोप ठेवला तर तू रागावून जाता कामा नये. रागावून जाता कामा नये. परंतु तू जर अपराधी असशील तर तू तसे कबूल केले पाहिजे अथवा निरपराधी असशील तर तू तसे सांगितले पाहिजे. पुरोहित पुढे म्हणाला, ह्यानंतर मी तुला संघाच्या सभासदत्वातून अपात्र कसा ठेवू शकशील ते सांगतो. तू बलात्कार केल्यास सभासद राहू शकणार नाहीस. तू कोणाचा खून केल्यास संघात सभासद राहू शकणार नाही.
तू चोरी केलीस तर संघाचा सभासद राहू शकणार नाही. तू खोटे साक्ष देण्याचे तुझ्यावर आरोप सिद्ध झाले तर तू संघात सभासद राहू शकणार नाही. सिद्धार्थने म्हटले, महाराजा, शाक्य संघाचे शिस्तपालनी नियम मला सांगितल्याबद्दल मी आपला कृतज्ञ आहे. मी त्या नियमाचे त्याचे त्याचे शब्द व आयुष्यासहित पालन करण्याचा अधिकाधिक प्रयत्न करीन, अशी मी आपणास खात्री देतो. हा आपला तेरावा भाग पूर्ण झाला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. नमो बुद्धाय.